नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण जुनी पेन्शन योजना आणि आठव्या वेतन आयोगाचे नवीन अपडेट, सर्वोच्च न्यायालयाने दिले हे नवे आदेश याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये आज आपण जुन्या पेन्शनबाबत माहिती घेणार आहोत. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने यात काही सुधारणांचे आदेश दिल्याचे दिसून येते. जुनी पेन्शन योजना आणि आठव्या वेतन आयोगावर नवीन अपडेट, सुप्रीम कोर्टाने जारी केला नवा आदेश. तुम्हाला माहीत आहेच, जुनी पेन्शन योजना ही अशी योजना आहे ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही अर्धा पगार मिळतो. ही जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी देशभरातून जोर धरू लागली आहे. कर्मचाऱ्यांचे वाढते आंदोलन. पूर्वी कर्मचारी कमी संख्येने आंदोलन करत होते, मात्र आता हजारो लोकांनी एकत्र येऊन आपल्या मागण्या मांडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नवा प्रस्ताव मांडला आहे. वाढत्या आंदोलनाला सरकारने रोखण्याचा प्रयत्न केलेला दिसून येत आहे. सरकारचा नवा प्रस्ताव, सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेपेक्षा किंचित कमी पेन्शन मिळेल असे या प्रस्तावात म्हटले आहे. मात्र महत्त्वाची बाब म्हणजे कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे दरमहा नियमित पेन्शन मिळत राहणार आहे. जुन्या पेन्शन योजनेचे फायदे: अर्धा पगार निवृत्तीनंतरही मिळू शकतो. महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवा. उत्पन्न सुरक्षा, निवृत्ती कर्मचाऱ्यांना उत्पन्नाची चिंता नाही. जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्रता: एक. एक ऑक्टोबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त केलेले कर्मचारीच या पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकतात. दोन. दहा वर्षे सेवानिवृत्त झालेले शिक्षकही अर्ज करू शकतात. तीन. दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार नाही. न्यायालयाचा हस्तक्षेप. नुकताच दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. जुनी पेन्शन योजना परत मिळावी यासाठीची याचिका मान्य सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचे महत्त्व समजावून सांगितले. आगामी काळात या विषयावर आणखी चर्चा आणि निर्णय होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सल्ला की त्यांनी या विषयांवरील ताज्या घडामोडींवर लक्ष ठेवावे आणि त्यांच्या हक्कांची जाणीव ठेवावी. सरकारकडूनही हे अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांची चिंता लक्षात घेऊन त्यावर न्याय तोडगा निघेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.